श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की मी एवढे व्हिडिओ टाकते, तुम्ही एवढे सगळेजण बघता, तरीसुद्धा चॅनेल चेक करताना बऱ्याच गोष्टी आढळतात. काही बेस्टी बेसिक गोष्टी अशा आहेत की त्या तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमधून त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तरीसुद्धा बऱ्याच जणांनी अजून चॅनलमध्ये दुरुस्ती केलेली नाहीये. हे बघा, जोपर्यंत काही बेसिक गोष्टी तुम्ही व्यवस्थित करत नाही ना तोपर्यंत तुमचा चॅनल पुढे जाणार नाही, तुमच्या चॅनलला व्ह्यूज येणार नाहीत, सबस्क्रायबर पण येणार नाहीत. मी काय यूट्यूबसुद्धा काही करू शकत नाही. तुम्हा म्हणजे एवढे तुम्ही छान छान व्हिडिओ माझे बघताय, एवढ्या मला कमेंट करताय, तरीसुद्धा तुम्ही त्याप्रमाणे का चेंजेस करत नाहीत व्हिडिओमध्ये? आणि असं पण नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बऱ्याच तुम्हाला गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच चॅनेलला सांगितलेलं की सगळ्यात पहिल्यांदा आता ठीक आहे, आत्तापर्यंत झालं, मी हा म्हणजे बेसिक जी चॅनलसाठी माहिती आवश्यक आहे ना ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अजून आपल्याला बऱ्याच गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या आहेत, पण अजून आपण बेसिकमध्येच अडकलोय. मग पुढे तुम्हाला किती म्हणजे चॅनल मॉनिटाईज कसा करायचा, नंतर यू एस टॅक्स फॉर्म असतो तो कसा भरायचा, किंवा अशा म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हळूहळू पुढे जाईल तशा मला सांगायच्या आहेत. नंतर तुमच्या चॅनलच्या व्ह्यूज वॉच टाईम वाढवण्यासाठी तुम्ही अजून काय केलं पाहिजे, या बऱ्याच गोष्टींची तुम्हाला कल्पना द्यायची आहे. पण काय झालंय, मी एवढे सांगत असते व्हिडिओमधून, पण तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये काहीच बदल करत नाही. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या चॅनलचं नाव. तुम्ही जेवढ्यांनी मला कमेंट केलेली आहे त्यांनी सगळ्यांनी ना पहिल्यांदा तुमच्या चॅनलचं नाव चेक करायचं. तुमचा चॅनल सर्चमध्ये येतोय का? काय करायचं, कोणाचा तरी मोबाईल घ्यायचा, त्याच्यामध्ये तुमच्या चॅनलचं नाव टाकायचं आणि तो सर्चमध्ये येतोय का बघायचं. तुम्ही माझा चॅनल सर्च करून बघा, लगेच तुम्हाला सर्चमध्ये येईल. पण तुमचा चॅनल सर्चमध्ये आला पाहिजे. काही नावं ठेवले चॅनलची, चॅनलमध्ये व्यवस्थित स्पेस द्यायचा. ठीक आहे, इंग्लिशमध्ये ठेवताय तर पहिलं अक्षर कॅपिटलमध्ये ठेवा. अजून जरी तुम्ही बदल केले नसले ना चॅनलमध्ये तर अजूनसुद्धा तुम्ही चॅनलच्या नावामध्ये बदल करू शकता. जोपर्यंत तुमचा चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत तुम्ही चॅनलचं नाव बदलू शकता. एकदा मॉनिटाईज झाल्यानंतर बदलायला अलाउड नाही. पण आत्ता काय गरजेचं आहे, पहिल्यांदा चॅनलचं नाव. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ना आपापल्या चॅनलचं नाव चेक करायचं. कारण मी दहा चॅनल चेक करते ना, त्यातला फक्त एकच चॅनल म्हणजे व्यवस्थित असतो, बाकीचे दहा चॅनलना नाव काहीच व्यवस्थित नसतं आणि सगळ्यांचे ना सेम एकच प्रॉब्लेम आहे. त्या सगळ्यांच्यावरच मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या चॅनलचं नाव व्यवस्थितच करायचं आणि व्यवस्थितच टाका. तुमचा ज्यावेळेला तुम्ही सर्चिंगला टाकाल, ठीक आहे, तुमच्या चॅनलचा, आता माझ्या माझं एक्झाम्पल देते, Teju shinde असा माझा चॅनल आहे. ज्यावेळेला मी सर्चिंगमध्ये टाकेन त्यावेळेला जर अजून Teju shinde म्हणून चॅनल असतील आणि त्यांचे सबस्क्रायबर जास्त असतील तर मला दुसऱ्या चॅनलचं नाव म्हणजे चॅनलमध्ये काहीतरी एखादं अक्षर ॲड करावं लागेल किंवा काहीतरी ॲड करावं लागेल. काय करायचं, आपलं आपण जे नाव ठरवतोय ना ते नाव दुसऱ्या कोणाचं नको आहे, आणि जरी असेल आणि त्यांचे सबस्क्रायबर जास्त असतील तर ते नाव नाही ठेवायचं, दुसरं ठेवायचं. कारण बऱ्याच जणांचे चॅनल सर्चिंगमध्येच येत नाहीत, मग मी कसे चेक करणार? त्यामुळे प्लीज माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव व्यवस्थित द्या. दुसरी गोष्ट येते डिस्क्रिप्शन बॉक्स. किती वेळा मी तुम्हाला सांगितलं की डिस्क्रिप्शन बॉक्स हा प्रत्येकानं लिहिलेला पाहिजे. चॅनल चेक करताना ओपन केला की डिस्क्रिप्शन बॉक्सच लिहिलेला नसतो. ठीक आहे, लिहिलेलं असलं तर इंग्लिशमध्ये माहिती असते. आता मी तुम्हाला या संदर्भात एक स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तुमची तुमच्या चॅनलबद्दल काय माहिती आहे हे कसं कळणार लोकांना? आता काही चॅनल असे आहेत की खरंच मला सुद्धा एवढं व्यवस्थित जमत नाही, एवढं त्यांनी छान केलेलं आहे, त्यांचे चॅनल शंभर टक्के सक्सेस होणार. पण तुम्ही जर ह्या गोष्टी नाहीत ना तुमच्या चॅनलमध्ये केल्या तर तुमच्या चॅनल मी काय यूट्यूब स्वतः तुम्हाला मदत करू शकत नाही. त्यामुळेच तुमच्या चॅनलच्या व्ह्यूज आणि सबस्क्रायबर कमी होत आहेत. यानंतर व्हिडिओ अपलोड करणं, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले व्हिडिओ एडिटिंग करायला शिका. बऱ्याच जणांना अजून व्हिडिओ एडिटिंग करता येत नाही. डायरेक्ट व्हिडिओ शूट केले तर डायरेक्ट अपलोड केले असं नाही ना चालत. हे यूट्यूब आहे आणि हे ॲप आहे, इथं कोणी तुमचं चॅनल स म्हणजे हा चॅनल कसा आहे हे कसं आहे ते निवडत नाही, ते ॲप आहे. आपण जर त्या ॲपच्या प्रमाणे जर आपला चॅनल सिस्टमॅटिक असला तरच आपला चॅनल त्या ॲपमध्ये बसतो आणि ते यूट्यूब आपलं म्हणजे व्हिडिओ पुढे पाठवत राहतं आणि आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत राहतात. तुम्ही जर चॅनलची बेसिकच माहिती व्यवस्थित नसले तर यूट्यूबच्या सिस्टीममध्ये तुमचा चॅनल बसणार नाही, मग तुमच्या चॅनलला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर कसे येतील? बऱ्याच चॅनलमध्ये असं आहे की एका वर्षापूर्वी चॅनल चालू केला आहे, चार पाच महिन्यांनी एखादा व्हिडिओ टाकलाय, पंधरा दिवसांनी टाकलाय, एका महिन्यांनी टाकलाय, दोन महिन्यांनी टाकलाय, असं थोडीच करून चालतं. तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे ना, मला तर मी ज्यावेळेला चॅनल चेक करते ना अशा ज्या गोष्टी आढळतात ना मला स असं वाटतं की तुम्ही तुमच्या चॅनलबद्दल सिरियस नाही आहे. हे बघा, यायचं आहे ना यूट्यूबमध्ये तर सिरियस होऊन या, तुम्हाला इथं काम करावंच लागेल. तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघा कसे त्यांनी केलं आहे, एडिटिंग कसं केलं आहे, थंबनेल कसं केलं आहे, नंतर टायटल द्या, तुमच्या चॅनल व्हिडिओमध्ये काय चाललं आहे हे लोकांना माहिती पाहिजे ना, कसे लोक क्लिक करणार. ज्या वेळेला तुम्ही चॅनल तुम्ही स्वतः दुसऱ्याचे व्हिडिओ बघताना त्यांचं टायटल बघताना थंबनेल बघताना मग तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये का टाकत नाही? या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या खूप सोप्या आहेत, असं पण नाही काही अवघड आहे. मग यात जर तुमच्या व्हिडिओमध्ये नसतील तर कसा तुमचा चॅनल पुढे जाणार?
तुम्ही बऱ्याच जणांनी काय केलं आहे, महिन्यातून एक दोन व्हिडिओ टाकले, असं करून चालत नाही. हे बघा, सुरुवातीचा काळ थोडासा कठीण आहे, ते पण तुम्ही म्हणताय म्हणून मला तर अजिबात वाटत नाही. डेली जर व्हिडिओ आले यूट्यूबमध्ये व्यवस्थित त्यांनी सांगितले तसं आपण जर व्यवस्थित करून यूट्यूबमध्ये उतरलं तर काय चॅनल सक्सेस होणार नाही. मी तुम्हाला तुमच्यासोबत म्हणून मला अजून ना तुम्हाला बऱ्याच गोष्टी पुढे सांगायच्या आहेत, पण काय करायचं पुढं आपला चॅ म्हणजे मला आपले पुढे व्हिडिओ जात नाहीत ना, कारण प्र ठीक आहे मी म्हटलं आता तुम्हाला यूट्यूब संदर्भात बेसिक माहिती मी देत होती, तर म्हटलं जाऊ दे चॅनल चेक करावे, कारण आपण माहिती देऊन काही उपयोग नाही. तर तुम्ही कोणीच चेंजेस केले नाहीत, किती जणांचे डिस्क्रिप्शन बॉक्स खाली आहेत, मग मी तरी काय करणार ना. पुढची माहिती देऊन तुम्हाला काहीच उपयोग नाही, जी बेसिक माहिती आहे तेच तुमच्या चॅनलमध्ये नाही आहे, मग पुढं अजून शिकून काय उपयोग आहे. शाळेमध्ये पहिला नंबर येण्यासाठी तो विद्यार्थी एवढी मेहनत घेतो, त्यावेळेला त्याचा पहिला नंबर येतो, आणि या बाकीचे पण असतातच ना, ते त्यांना जसेल तर जसं जमेल तसा अभ्यास करतात, मग ते जसे त्यांनी जसा अभ्यास केला तसेच त्यांना मार्क भेटतात ना. पण जो पहिला नंबरवाला आहे तो काय करतो, रात्रंदिवस मेहनत करतो आणि तो फक्त अभ्यासावर लक्ष देतो, म्हणून तर पहिला नंबर येतो आणि पुढे त्याचं फ्युचर चांगलं असतं. या गोष्टी तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, म्हणून तर आपण मुलांच्या मागे लागतो. मग ही गोष्ट आपल्या यूट्यूबमध्ये आपण का नाही करत? ठीक आहे, आत्ता तुम आपण नवीन आहोत, तुम्ही आहे नवीन, शिका ना गोष्टी काही. तुम्ही न शिकता डायरेक्ट यूट्यूबमध्ये आलाय, डायरेक्ट व्हिडिओ एडिटिंग करताय, डायरेक्ट अपलोड करताय, दोन दोन महिने तुमच्या चॅनलला व्हिजिट पण देत नाही, असं नाही ना करून चालत. चॅनलचं नाव व्यवस्थित नाही, थंबनेल व्यवस्थित नाही, मग नंतर एवढे जुने पुराणे व्हिडिओ चॅनलवर दहा दहा वर्ष, सहा वर्ष, यानंतर किती वेळा सांगितलं तुम्हाला की तुम्ही म्युझिक बाहेरचं वापरू नका. म्युझिक वापरलंय ठीक आहे, आत्ता कॉपीराईट नसेल आलं, पण पुढे जाऊन कॉपीराईट येणार ना. यानंतर बऱ्याच चॅनलमध्ये असं झालंय की दुसऱ्याचे कंटेंट तुम्ही स्वतःच्या चॅनलवर अपलोड केले, अजिबात असं चालत नाही. जे काही आहे ना ते स्वतःचं वापरा. मी तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्यात. व्हिडिओमध्ये आपल्या काय चेक केलं जातं, एक तर तुमचा तिथे व्हॉइस तरी पाहिजे, ठीक आहे, तुम्ही तुमचा व्हॉइस नाही देऊ शकत ना तर तुम्ही स्वतः तिथं प्रेझेंट पाहिजे व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तुम्हाला व्हॉइस देता येत नाही, तुम्ही स्वतः प्रेझेंट नाही राहू शकत, तर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः शूट केलेलं पाहिजे. या तिन्हीपैकी एक तरी गोष्ट व्हिडिओमध्ये पाहिजे. एवढं मी म्हणजे त्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, एवढं तुम्हाला त्यामध्ये पण मी डिटेल व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. तरीसुद्धा बऱ्याच जणांनी दुसऱ्याचे व्हिडिओ कॉपी केलेत आणि आपल्या चॅनेलवर टाकलेत, काहीच उपयोग नाही ना. कसा बरं तुमचा चॅनल यूट्यूब पुढे पाठवणार? जे बघा आता मी म्हणजे बऱ्याच ताई अशा आहेत की ज्यांचे व्यवस्थित आहेत ना चॅनल व्यवस्थित चालत आहेत, त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही म्हणजे या बेसिक गोष्टी व्यवस्थित तुमच्या चॅनलमध्ये सेट केल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा झाला की नाही तेवढं मला सांगा. कारण काय होतंय, बाकीचे सगळ्यांच्या एकच कमेंट की ताई चॅनल बघा, ताई चॅनल बघा. हो ठीक आहे, मी बघते, मी तुम्हाला नाही म्हटलं नाहीये, पण तुम्हाला ह्या बेसिकच गोष्टी तुम्ही केल्या नाहीत तर मग पुढच्या गोष्टी तुम्हाला चॅनलमध्ये कशा मी सांगणार?
तुमचा चॅनल पुढे जाण्यासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तर मी अजून तुम्हाला सांगितल्याच नाहीत, कारण तुमच्या बेसिकच गोष्टी नाही आहेत ना. त्यामुळं प्लीज माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, ज्यांचे चॅनल आहेत ना त्यांनी आणि ज्यांना अजून व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित येत नाही ना त्यांनी प्लीज तुम्ही पंधरा दिवस गॅप घ्या, व्यवस्थित व्हिडिओ एडिटिंग करायला शिका, शूट करायला शिका, थंबनेल कसं द्यायचं, डिस्क्रिप्शन बॉक्स कसा द्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी शिका. हे बघा, जोपर्यंत तुम्ही यूट्यूबच्या संदर्भात सिरियस होत नाही ना तोपर्यंत तुम्ही सक्सेस नाही होणार. काय झालंय आपलं, चला टाकायचे म्हणून व्हिडिओ टाकले, जायचं म्हणून पुढे गेलाय, काय मग असं नको वाटतं ना. कारण हे बघा, मी एवढं तुम्हाला मदत करायला मी स्वतः पुढं आले, मी ठरवलं की जाऊ दे, आपल्यासारख्या बऱ्याच ताई आहेत की त्यांना माहिती नाही आहे, म्हणून मी स्वतः म्हणजे मी माझं सगळं जे मला काही सांगायचं होतं यूट्यूबमध्ये ते सगळं माझ्या बाजूला राहिलं आणि मी तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात स्वतः काहीतरी चांगली माहिती द्यायला लागले. तरीसुद्धा तुम्ही त्याप्रमाणे तुमच्या चॅनल बदल करत नाही, मग काय करणार. आणि तुम्हाला माहिती आहे, जे हिंदीमध्ये यूट्यूब चॅनल बनवतात, व्हिडिओ बनवतात, त्यांचे बघा ते एकमेकांना एवढे सपोर्ट करतात, ठीक. आणि मला हे कळत नाही तुम्ही काय एकमेकांना सपोर्ट मागताय. अजिबात कुणी कमेंट करायची नाही की मला सपोर्ट करा, मला सपोर्ट करा, यामुळं तुमच्या व्हिडिओचं इम्प्रेशन यूट्यूबवर खराब पडत असतं. कारण हे बघा, तुमचा जर कंटेंट व्यवस्थित असेल, तुमची जर व्हिडिओमध्ये माहिती चांगली असेल तर समोरचा तुम्हाला आपोआप सपोर्ट करणार ना. तुम्ही जर तुमचा व्हिडिओ चांगलाच दिला नाही यूट्यूबवर तर कसं तुम्हाला सपोर्ट करणार. आणि ज्यावेळेला आपण दुसऱ्यांना कमेंट करतो ना मला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा, त्यावेळेला तुमच्या व्हिडिओचं इम्प्रेशन यूट्यूबवर खराब पडत असतं. मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी तुमच्यासाठी सांगते की तुमचं इम्प्रेशन खराब पडते, त्यामुळे प्लीज तुम्हाला डाऊट आहेत ना चॅनेलबद्दल की ताई हा हे समजलं नाही, ते समजलं नाही, ते व्यवस्थित समजून सांगा, मी ते सांगेल. पण प्लीज असं एकमेकांना म्हणू नका सहकार्य करा, कारण नुसते आपल्याला सबस्क्रायबर वाढवून चालणार नाहीत. मी बऱ्याच वेळेला सांगितले, तुम्ही नुसते सबस्क्रायबर घेऊ नका, तुमचा चॅनेल बघितला सुद्धा गेला पाहिजे. बरेच असे आहेत की मला सबस्क्राईब करा, मला सबस्क्राईब करा, ठीक आहे, सबस्क्राईब करून काय उपयोग, तुमचा चॅनल समोरच्यानं बघितला पण गेला पाहिजे ना. त्यामुळे प्लीज जेवढे ताई व दादा आहेत ज्यांचे चॅनेल आहेत त्यांना मी एक रिक्वेस्ट करते, तुम्ही तुमच्या चॅनेलबद्दल खूप सिरियस व्हा, तरच तुम्ही यशस्वी होणार आहात. ह्या बेसिक गोष्टी तुम्ही जोपर्यंत नाही ना शिकाल तोपर्यंत तुमचा चॅनेल यूट्यूबच्या सिस्टीममध्ये बसणार नाही. यूट्यूब हे ॲप आहे आणि या ॲपमध्ये तुम्हाला तुमचा चॅनेल बसवायचाच आहे. त्यासाठी ते पहिलं काय बघतं, तुमचं चॅनेलचं नाव, सर्चिंगमध्ये येते का ते बघतं. आणि ह्या स्वतः गोष्टी तुम्ही स्वतः करायच्या आहेत. मी कितीही तुम्हाला सांगणार आणि मी नाही ना आता जवळजवळ दोन हजार चॅनेल असतील, मी जर प्रत्येकाला सांगत बसले तर तुम्हाला पुढं गाईड कसं करणार? म्हणून मी सांगते हे स्वतः तुम्ही सगळं शिकायचं आहे. आणि यूट्यूबमध्ये आपण जेवढं स्वतः कष्ट करू ना तेवढं आपल्याला यश मिळत असतं. माझ्या सांगण्यावरून दुसऱ्याच्या सांगण्यावरून तुम्हाला तुमचा चॅनेल पुढे नाही जाणार, यासाठी तुमची मेहनत आहे तुम्हाला. आणि एक सांगू का, तुम्ही ज्यांना म्हणताय ना मला सपोर्ट करा, त्यातील तुम्हाला कोणीच सपोर्ट करणार नाही. तुम्हाला सपोर्ट करणारे बाहेरचे असतात. कारण प्रत्येक यूट्यूबरला मी काय सांगते ते ऐका, प्रत्येक यूट्यूबरला व्हिडिओ बनवायचे आहेत, त्यासाठी त्याला एक्स्ट्रा टाईम लागणार आहे, एक्स्ट्रा नेट लागणार आहे. तो ते आपलं काम सोडून तुमचे व्हिडिओ बघणार आहे का? नाही ना. मग नका ना सांगू यूट्यूबरांना की माझे व्हिडिओ बघा. तुम्ही असा कंटेंट निवडा की ठीक आहे जे यूट्यूबवर नाही आहेत, ज्यांना कामानिमित्त म्हणजे यूट्यूब त्यांचं काहीतरी स्वतःचे बिझनेस आहेत, बऱ्याच अशा ताई आहेत की त्या यूट्यूबवर नाही आहेत, ते तुमच्या व्हिडिओ त्यांच्यासाठी तुमचा व्हिडिओचा उपयोग झाला पाहिजे. तुम्ही काय करताय यूट्यूबमध्ये माझ्या म्हणजे हे बघा तुम्ही कमेंट करताय त्याबद्दल मला काहीच वाटत नाही आहे, फक्त मला काय वाटतं या तुमच्या कमेंटमुळे तुमच्या चॅनलवर असर होणार आहे. तुम्ही काय करताय यूट्यूबमध्ये येऊन एकमेकांना सपोर्ट मागताय. प्रत्येक तुम्ही स्वतः विचार करायचा, ठीक आहे मी आज जरी वीस जणींना सपोर्ट केला असला तरी आज मला त्यांचे व्हिडिओ बघायला वेळ भेटत नाही, मला जसा वेळ मिळेल तसा मी त्यांचे व्हिडिओ बघत असते. मग तुम्ही एवढ्या सगळ्यांना म्हणताय सपोर्ट करा, तुमचे जर व्हिडिओ बघितलेच गेले नाही, कारण प्रत्येकजण हेच कारण सांगताय ना की मला व्हिडिओ शूट करायचा असतो, एडिटिंग करायचा असतो, अपलोड करायचा असतो, माझ्याकडे एवढा वेळ नसतो, मग मी कधी तुमचे व्हिडिओ बघणार. प्रत्येकाकडे आज हे कारण आहे. का कारण आहे का तर प्रत्येकजण यूट्यूबवर आहे ना, मग तुमचे व्हिडिओ कोण बघणार सांगा बघू. त्यामुळे प्लीज कोणीसुद्धा एकमेकांना म्हणू नका माझे व्हिडिओ बघा. आणि असं बघून तुम्ही तुमच्या चॅनेलचं नुकसान करून घेताय, तुमचा चॅनेल यूट्यूबमध्ये यूट्यूबच्या सिस्टीममध्ये बसणार नाही. त्यामुळं आजपासून या कमेंट करू नका. ज्याला तुम्ही चॅनलचा कंटेंट छान ठेवा, व्हिडिओ छान छान बनवा, आपोआप तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार. त्यासाठी आता बऱ्याच दादांच्या कमेंट आहे की आपण एकमेकांना सपोर्ट करा करूया. हे बघा असं होत नाही. तुम्ही जोपर्यंत नवीन आहे, आता मला तर ना बऱ्याच वेळेला हेच आढळलं, बरेच असे चॅनेल आहेत नवनवीन खूप जोशमध्ये आहेत, आलेत यूट्यूबवर काम करतायत, व्ह्यूज नाहीत आले, वॉच टाईम नाही वाढलं की लगेच डिमोटिवेट होऊन यूट्यूब बंद करतायत. असं नका ना करू. ठरवले ना ध्येय, ठरवले ना व्हायचंच सक्सेस. आणि मी तुम्हाला मदत करायला मैदानात उतरले, मी एवढे तुम्हाला मदत करते, एवढं मी तुम्हाला सांगत असते, तरी मग मला मी आता स्वतः डिमोटिवेट व्हायला लागला की मी एवढं तुम्हाला माहिती सांगते त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये बदलच करत नाही, तर माझ्या माहिती सांगून काय उपयोग ना. आपला एखादा व्हिडिओ फक्त तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही तुमच्या त्याप्रमाणे चॅनलमध्ये का चेंजेस करत नाही, मग माझं एवढी माहिती सांगून तुम्हाला काहीच उपयोग नाही ना. कारण मी मला असं वाटतं की जाऊ दे चल, मला नाही मदत मिळाली पण माझ्यासारख्या हजारो महिला असतील त्यांना तरी मी मदत करू शकते ना, म्हणून मी तुमच्यासाठी हे सगळं करते. ठीक आहे, तुम्ही मला हे प्रश्न विचारा ना की ताई म्हणजे तुम्हाला काय यूट्यूबच्या संदर्भात ज्या शंका आहेत त्या विचारा ना. चॅनेल जर चेक करत मी बसले तर दोन हजार चॅनेल चेक करायला मला अजून चार महिने लागतील. मग पुढच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार कशा? त्यामुळे प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. ज्या बेसिक गोष्टी आहेत ना त्या तुमच्या तुम्ही शिका. मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेल्या आहेत आणि दीड दोन अडीच वर्ष झाले ना ज्या चॅनेलला, त्या चॅनेलवर प्लीज काम करू नका. पुन्हा नव्याने सुरुवात करा. नाही अपयश येणार, कारण तुमच्याकडे अनुभव आहे. ज्या ताईंना मी सांगितले ना नवीन चॅनेल खोला, त्यांनी प्लीज नवीन चॅनेल खोला. तुम्ही स्वतः तुमच्या चॅनेलचं निरीक्षण करा. हे बघा, नवीन चॅनेल खोलला की व्ह्यूज येणार नाहीत, सबस्क्रायबर येणार नाहीत असं काही नाही आहे. तुम्ही नव्याने सुरुवात करा आणि नव्याने सुरुवात करताय ना शून्यातून, त्यावेळेला तुमच्याकडे एक चांगला अनुभव असणार आहे. त्यावेळी तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला लागणार नाहीत. पाठीमागचा अनुभव घेऊन पुढे उतरायचे आपण मैदानात. मग मी सुद्धा दुसरा चॅनेल तुमच्या सगळ्यांच्या सोबत, मला अजून ज्या नवीन ताई आहेत की त्यांना यूट्यूबमध्ये यायचं आहे, मला खास त्यांच्यासाठी दुसरे व्हिडिओ अजून बनवायचे आहेत, पण आपले हेच व्हिडिओ संपत नाहीत ना, इथेच अजून शंका बऱ्याच जणांच्या आहेत. त्यामुळे प्लीज ताईंनो दादांनो मला परत एकदा सपोर्ट करा आणि तुमच्या चॅनेलचे नाव असेल, डिस्क्रिप्शन बॉक्स असेल, नंतर व्हिडिओ एडिटिंग असेल, डेली व्हिडिओ टाकणं असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी प्लीज तुम्ही सगळ्यांनी करा. त्यावेळेलाच आपण सगळे पुढे जाऊ. तोपर्यंत ना आपलं असंच राहणार आहे. मी सांगत राहणार, तुम्ही ऐकत राहणार, तुम्ही चॅनलमध्ये चेंजेस करणार नाही. मग हे नको आहे ना. आपण मराठी माणसं आहे ना, आपण सगळ्यांनी ठरवूया ना, आपणही पुढे जाऊया, आपण सुद्धा सक्सेस होऊन दाखवूया ना. ठीक आहे, हा व्हिडिओ इथेच थांबवते. प्लीज आणि कोणीसुद्धा राग मानून घेऊ नका, कारण बघा मी मला मान्य आहे, मी बघा तुमच्यापेक्षा कदाचित माझ्यापेक्षा पण मोठमोठे यूट्यूबर आहेत मला ॲड किंवा जे पुढे गेलेले आहेत किंवा मोठमोठ्या ताई आहेत, प्लीज तुम्ही कोणीसुद्धा रागू नका, कारण हे खूप गरजेचं आहे. मी एवढं तुम्हाला कळकळून सांगते, काहीतरी मला व्हिडिओमध्ये तुमच्या असं हे दिसतंय ना, म्हणजे तुमचे चॅनल जाणार नाहीत पुढं दिसतंय ना, म्हणून तर मी तुमच्यासाठी हे सांगत असते. ह्यात माझा काहीसुद्धा फायदा नाही आहे, त्यामुळे प्लीज कोणी रागू नका, मला थोडंसं समजून घ्या आणि प्लीज तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये चेंजेस करा. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.